काळजी आरोग्याची आपल्या चिमुकल्यांची उद्याच्या उज्ज्वल भविष्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार आरोग्य सेल सांगली जिल्हा यांच्या वतीने मोफत लहान बाळाचे हृदयरोग तपासणी शिबिराचे नियोजन शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी आर्यन हार्ट क्लिनिक वंटमुरे कॉर्नॉन मिरज येथे सकाळी नऊ ते दुपारी दोन पर्यंत करण्यात आले आहे यासाठी कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल मुंबईचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत भोवाटेसर व त्यांची टीम उपलब्ध असणार आहे तरी याचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आरोग्य सेल सांगली जिल्हा यांच्या वतीने माननीय नगरसेवक आयुभाई बारगीर यांनी केले आहे मागील आठ वर्षापासून सदर शिबिर घेण्यात येत असून आतापर्यंत आमदार जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून सातशे लहान मुलांची यामार्फत मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली आहे रुग्णांच्या लागणाऱ्या इतर तपासण्या त्याला लागणाऱ्या खर्चाची त्यांची जुळवाजुळव करून त्यांना ऍडमिट करणे यासाठी स्वतः आयुभाई व त्यांची टीम प्रयत्न करते मुंबई पासून रुग्ण घरामध्ये पोहोचेपर्यंत पर्यंत अहोरात्र कष्ट घेत असते सदर शिबिराची लोक वाट बघत असतात साताऱ्यापासून कोल्हापूर सांगली सोलापूर मराठवाडा आणि कर्नाटक मधील बरेच रुग्ण याचा लाभ घेतात लोकांचे वारंवार विनंती करून फेब्रुवारी मधील नियोजित शिबिर जून मध्ये घेत आहे सदर शिबिराचा लाभ जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी घ्यावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे लहान बाळांच्या लहान मुलांच्या वयवर्ष एक दिवसापासून ते अठरा वर्षापर्यंत लहान बाळांच्या हृदयाची समस्या हृदयाला असणारे छिद्र परत हार्ट फेलर बऱ्याचशा समस्या असतात त्या माध्यमातून मागील आठ वर्षापासून नऊ वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आरोग्य सेलच्या वतीने वारंवार शिबिरे घेण्यात येत असतात फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या शिबिराच्या काही तांत्रिक अडचणीमुळं जे मुंबईचे डॉक्टर येणार आहेत त्या डॉक्टरांची वेळ अवेलेबल नसल्यामुळं सदरचे शिबीर येत्या अठ्ठावीस जून वार शनिवारी सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत वन टुमोरे कॉर्नर मिरज येथे आर्यन हार्ट क्लिनिक डॉक्टर रियाज मुजावर यांचे आर्यन हार्ट क्लिनिक व डॉक्टर शबाना रियाज मुजावर यांच्या जोया किड्स लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये सदरचे शिबिर होणार असून या शिबिरासाठी इंटरनॅशनल कॅडॉलॉजिस्ट डॉक्टर प्रशांत सर कोकिलाबेन धीरुभाई अंबानी हॉस्पिटलचे हे डॉक्टर आहेत व त्यांचे सहकारी आपल्यासाठी उपलब्ध असणार आहेत मी आरोग्य जिल्हा प्रमुख आरोग्य सेवचं से जिल्हा प्रमुख या नात्याने पक्षाच्या वतीने आमचे नेते आदरणीय जैन पाटील साहेब यांच्या वतीने आपल्याला आवाहन करतो की जे गरजुवंत जिल्ह्याभरातले असतील त्यांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा